शहादा तालुक्यातील म्हसावद पोलीस ठाणे हद्दीत पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र BG Shekhar Patil यांच्या आदेशाने व मान्य पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाने 29 एप्रिल रोजी रात्री 11 वाजता दिनांक 29 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास दरम्यान जिल्ह्यात सर्वत्र ऑल आउट स्कीम राबवण्यात आली होती. त्या अनुषंगाने चिखली फाटा म्हसावद या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. सदर नाकाबंदीच्या ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा बोलेरो क्रमांक MH 04 GM 5397 मध्ये चालक नामे वंशा जंगल्या नाईक, वय 36 वर्ष, राहणार घाटली, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार हा आपल्या ताब्यातील वाहनात अवैध दारूची चोरटी वाहतूक करीत आहे. कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Bhimsingh Thakare हे करीत आहे. सदर छापा कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Rajan More, head constable Bahadur Bilala, police Naik Shailesh Singh Rajput, police constable Dadabhai Sable, police constable Umesh Pawara, police Naik Ajit Gavit, police constable Rakesh Pawara, police constable Sachin Tawde यांनी सदरची कारवाई केली. सदर कारवाईकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, माननीय पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा श्री दत्ता पवार यांनी मार्गदर्शन केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी, म्हसावद.